शहापूर तालुक्यामध्ये आज अ, वासिंद असो किंवा खर्डी किंवा किन्हवली या ठिकाणी अ, जिजाऊचं आरोग्य क्लिनिक सुरू झालेलं आहे, ज्याचं उद्घाटन आपल्या हस्ते आलं आहे. खास तर वाढदिवसानिमित्त हे आरोग्य क्लिनिक सुरू झालेलं आहे, काय सांगाल?
वाढदिवस माझा तेवीस तारखेलाच झाला, पण तेव्हा बऱ्याच घरातल्यांची चर्चा चालली होती का बाहेर जायचं, मुलांची आप्पांची, का काहीतरी क- मागच्या वर्षी हे आपण दरवर्षी कार्यक्रम करतच असतो, यावर्षी नाही, यावर्षी आपण फॅमिलीला वेळ देऊया. पण म्हटलं नाही, आपण दरवर्षी ज्याप्रमाणे समाजासाठी काहीतरी करत असतो त्यावेळी यावेळेसही आपण तेच केलं पाहिजे. मग आप्पा बोलले का जो वचननामा आप्पांनी दिला होता की मी जिजाऊ क्लिनिक देईन, तर त्या जिजाऊ क्लिनिकचा शुभारंभ आपण तेवीस तारखेपासून केलेला आहे. आज शापूरमध्ये केला, त्या दिवशी क कल्याणमध्ये केला तेवीस तारखेला. त्या जे वचन दिलं होतं तर स- शापूरकरांनी जेव्हा वोट दिलं ते सांबरे साहेबांना दिलेलं आहे. तर सांबरे साहेब निवडून आले नाही आले, पण शापूरकरांचा विश्वास हा सांबरे साहेबांवर आहे. त्याच्यामुळं वचनपूर्ती ही झालीच पाहिजे, म्हणून वचनपूर्तीला सुरुवात झालेली आहे.